दोन हजार पंधरा पासून नाशिकचे पर्यावरण प्रेमी गोदावरी व गटारीचे पाणी मिसळू नका हे शासनाला हर प्रकारे सांगत आहेत. आम्ही गोदावरीचे प्रदूषित जल कुंभात भरून नाशिकमध्ये फिरवले होते. आमचे एक साथीदार नितीन शुक्ला यांनी तर केस भादरून घेतले होते. निशिकांत पगारे, राजेश पंडित, देवांग जानी यांनी तर कोर्टात धाव घेऊन आदेश मिळवले. रमेश अय्यर सर, जगबीर सर या सगळ्यांनी प्रयत्न करत आहेत. काल राजेंद्र सिंह जलपुरुष जगबीर सरांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन एप्रिलमध्ये उपोषणाला गोदाप्रेमी सह बसणार आहेत. या लढ्याला प्रत्येक नाशिककरांची प्रतीक्षा आहे. अमरीश मोरे, मनोज साठे, मनीष बाविस्कर, दत्तू ढगे व बरेच नवीन पिढीचे शिलेदार सुद्धा प्रयत्न करत आहे.
आपल्या आई गोदावरीला स्वच्छ ठेवण्यासाठी सगळे नाशिककर संस्था, सगळे नाशिककर हे वेगवेगळ्या स्तरावर प्रयत्न करतात, पण गोदावरीला स्वच्छ ठेवण्यासाठी हवं योग्य ज्ञान आणि संघटन. याचसाठी या सगळ्या फुलांची माळ गुंफून गोदावरी आईला समृद्ध करण्यासाठी भारताचे जलपुरुष आदरणीय राजेंद्र सिंगजी येत आहे नाशिकला. आपल्या नाशिकला, आपल्या गोदावरीला समृद्ध करण्यासाठी आपण सगळे पंधरा तारखेला संध्याकाळी साडेसात वाजता रामकुंडावर भेटूया आणि आपल्या आई गोदावरीला संघटितपणे समृद्ध करण्यासाठी मार्गस्थ होऊया. धन्यवाद. जय.
नदीबाबत अधिकाऱ्यांच्या बैठकी घेऊनही काहीही होत नसताना मॅगसेसे अवॉर्ड विजेते जागतिक कीर्तीचे जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी एप्रिल महिन्यात नाशिकमध्ये गोदेसाठी उपोषण करण्याचं मान्य केले व तरीही प्रशासनाने ऐकले नाही तर सर्व नागरिकांच्या मदतीने स्वतः नदीचे कॉन्क्रिटीकरण काढण्याचे आज डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी जाहीर केले.
पचासों आपने कार्यक्रम किए होंगे, मेरे ख्याल से सौ से ज्यादा कलेक्टर्स के साथ मीटिंग हुई होगी आपकी, लेकिन अभी भी गटर गोदावरी में जा रहा है, अभी भी एस टी पी प्लांट्स का वही हाल है सर, अभी भी प्लास्टिक वैसे ही यूज हो रहा है. तो एक सर छोटा सा आपसे रिक्वेस्ट था, या आपके ऊपर क्वेश्चन मार्क लग रहा है सर, हम तो चलो जैसे भी हैं सर, लेकिन वाटरमैन तो आप हैं, जल पुरुष आप हैं सर. दो हज़ार एक में मैग्सेसे अवार्ड आपको मिला सर, रिस्पॉन्सिबिलिटी अब आपकी है सर. आप संत बनकर हमें यहाँ पर गाइड करें सर और थोड़ा टाइम नासिक को दें सर. सेलिब्रिटी की तरह आए और ना जाए, आपको बुरा लगेगा, मुझे मालूम है, लेकिन सर ये सेलिब्रिटी स्टेटस को थोड़ा सा हटाकर एक पंद्रह दिन के लिए सर, आज समाज और संत, आपसे बड़ा कोई संत नहीं है सर नदियों के लिए. आपसे एक छोटी सी रिक्वेस्ट है सर, अगर आप हमें समाज समझें तो समाज और संत मिलकर ये जो राज कमिश्नर कलेक्टर वगैरह है ना सर, वो एकदम घुटनों पे ला सकते हैं सर आप. तो आपसे रिक्वेस्ट ऐसी है कि सर जैसे आप आते हैं, पिछले दस साल से मेरे ख्याल से बीस बार आए होंगे आप, पचासों आपने कार्यक्रम किए होंगे, मेरे ख्याल से सौ से ज्यादा कलेक्टर्स के साथ मीटिंग हुई होगी आपकी, लेकिन अभी भी गटर गोदावरी में जा रहा है, अभी भी एस टी पी प्लांट्स का वही हाल है सर, अभी भी प्लास्टिक वैसे ही यूज हो रहा है. तो एक सर छोटा सा आपसे रिक्वेस्ट था, या आपके ऊपर क्वेश्चन मार्क लग रहा है सर, हम तो चलो जैसे भी हैं सर, लेकिन वाटरमैन तो आप हैं, जल पुरुष आप हैं सर. दो हज़ार एक में मैग्सेसे अवार्ड आपको मिला सर, रिस्पॉन्सिबिलिटी अब आपकी है सर. आप संत बनकर हमें यहाँ पर गाइड करें सर और थोड़ा टाइम नासिक को दें सर. सेलिब्रिटी की तरह आए और ना जाए, आपको बुरा लगेगा, मुझे मालूम है, लेकिन सर ये सेलिब्रिटी स्टेटस को थोड़ा सा हटाकर एक पंद्रह दिन के लिए सर.
बीबीएस न्यूज या राज्यस्तरावरील चोवीस तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट.
त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, अठ्ठ्याण्णव दोनशे सत्तावीस पंच्याऐंशी शून्य सदोतीस. श्री सतीश रुपवते, संचालक, त्र्याऐंशी दोनशे सत्त्याण्णव बासष्ट तीनशे दोन. श्री बंटी आढाव, संचालक, एकोणनव्वद पाचशे एकसष्ट नव्याण्णव एकशे एकोणचाळीस. बीबीएस न्यूज या राज्यस्तरावरील चोवीस तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, अठ्ठ्याण्णव दोनशे सत्तावीस पंच्याऐंशी शून्य सदोतीस. श्री सतीश रुपवते, संचालक, त्र्याऐंशी दोनशे सत्त्याण्णव बासष्ट तीनशे दोन. श्री बंटी आढाव, संचालक, एकोणनव्वद पाचशे एकसष्ट नव्याण्णव एकशे एकोणचाळीस.
ओझर विमानतळाला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाव देण्यात यावे, नमो विचार मंचाची मागणी. भारतीय क्रांतिकारक, राजकारणी, वकील, कवी, लेखक, नाटककार, समाजसुधारक अशा अनेक व्यक्तिमत्वांनी सावरकरांनी आपले जीवन जनतेसाठी व्यतीत केले आहे. सावरकरांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील भगूर या शहरात झाला, म्हणजेच नाशिककर सुद्धा म्हणता येईल. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपला खारीचा वाटा असावा यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेचले आहे. सावरकरांनी पुण्यामध्ये इसवी सन एकोणावीसशे पाच साली विदेशी कापडाची होळी केली, त्यामुळे त्यांना अंदमानच्या तुरुंगात काळापाण्याची शिक्षा ठोठवण्यात आली. ब्रिटिश सरकारने अंदमानच्या काळ कोठडीत हर प्रकारे त्यांना छळले, खड्या बेडीत टांगले, तेलाच्या घाण्याला जुंपले, नारळाच्या काथ्या कुटण्याचे कष्टप्रद काम दिले. या मरण प्रायवेदना सहन करीत असतानाही त्यांच्या डोळ्यासमोर एकच ध्येय होते, ते म्हणजे मातृभूमीचे स्वातंत्र्य. तब्बल अकरा वर्ष मातृभूमीसाठी त्यांनी छळ सहन केला होता. असे महान विभूती तसेच नाशिकचे रहिवासी सुद्धा असलेले सावरकर यांचे नाव त्यांच्या मातृभूमीत असलेल्या विमानतळाला अजून का दिले गेले नाही याचे मोठे आश्चर्य पवार यांनी व्यक्त केले आहे. त्यामुळे तात्काळ ओझर विमानतळाला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर विमानतळ असे नाव देण्यात यावे अशी मागणी नमो विचार मंचाचे प्रदेश अध्यक्ष चंदन पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय राज्य विमान उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली असून पवार यांनी नाशिककरांच्या भावना समजून घेऊन व्यक्तिगत स्तरावर लक्ष देण्याची मागणी सुद्धा केली आहे.
या निवेदनावर नमो विचार मंचाचे राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब बोडके, पदाधिकारी सचिन खैरनार, सचिन महाजन, शरद बोडके यांच्या सह्या आहेत. याचे निवेदन निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना देण्यात आले आहे.
अँब्युलन्स सेवा देत पाशा इस्माईल शेख यांनी घडवले माणुसकीचे दर्शन. नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये अनेक वर्षांपासून अँब्युलन्स सेवा देणारे पाशा इस्माईल शेख हे समाजसेवेचे एक उत्तम उदाहरण ठरले आहेत. फक्त रुग्णांना रुग्णालयात पोहोचवण्याचेच काम न करता त्यांनी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांच्या अडचणी लक्षात घेत अनेक उपक्रम सुरू केले आहेत. पाशा शेख यांनी अडीच वर्षांपूर्वी स्वखर्चातून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरीब रुग्णांसाठी मोफत भोजन सेवा सुरू केली. दररोज या उपक्रमाअंतर्गत विविध प्रकारचे अन्न दिले जाते. आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी हा उपक्रम आधार ठरला आहे. या सेवेमुळे अनेक कुटुंबांचे दुःख हलके झाले असून त्यातून माणुसकीचे दर्शन घडते. पाशा शेख यांची माणुसकी फक्त रुग्णांपुरती मर्यादित नाही, ते बेवारस मृतदेहांच्या अंतिम संस्काराची जबाबदारी मोफत घेतात. ज्यांचे कोणीही नसते अशा व्यक्तींचे दफन किंवा अंत्यसंस्कार करण्याचे काम ते अगदी निस्वार्थपणे करतात. पाच वर्षाखालील मुलांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी अनेक वेळा लोकांकडे पैसे नसतात. अशावेळी पाशा शेख मदतीचा हात पुढे करतात. त्यांनी अशा अनेक कुटुंबांना आधार दिला आहे. ज्या रुग्णांना कोणीही नातेवाईक नसतात किंवा ज्यांना आधाराची गरज असते अशा लोकांसाठी पाशा शेख नेहमी पुढे येतात. त्यांची सेवा निःशुल्क असते, ज्यामुळे गरजू लोकांना मोठा आधार मिळतो. पाशा शेख यांचे कार्य हे समाजातील प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी दाखवलेली माणुसकी, निस्वार्थपणा आणि सेवाभाव नक्कीच इतरांसाठी एक आदर्श ठरेल. समाजातील अशा व्यक्तींमुळेच मानवी मूल्ये जिवंत राहतात. त्यांचे हे कार्य अधिक लोकांपर्यंत पोहोचावे आणि त्यांच्या सेवेला प्रोत्साहन मिळावे अशी अपेक्षा आहे.
कुठून आले तुम्ही?
मी जळगाववरून आलो, जळगाव भुसावळ.
इथं काय काम म्हणा?
आम्ही इथे असं चालू आहे, अ, पोषणाच्या कामाने. <clears throat> हम्म.
अच्छा, तर या ठिकाणी तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलच्या इथं तुम्हाला जेवण भेटलंय, काय सांगणार तुम्ही?
हो हो अहो, आजपासून नाही, आम्ही दोन वर्षापासून जेवतोय रोज नियमित सकाळी दहा साडेदहाला, ते जसं झालं तसं आम्हाला देतात.
या ठिकाणी जे जेवण झालेलं आहे ते कसे चांगल्या प्रकारे राहतं कसं?
हो, एकदम पौष्टिक आणि भरपूर स्वादिष्ट आहे.
कुठे मिळणार नाही असं जेवण आम्हाला मिळतं इथे. मी एकटंच नाही, असे आम्ही अनेक लोक आहेत ज्याचा आनंद घेतो जेवणाचा.
आपण जर बऱ्याच ठिकाणी बघितलं, या ठिकाणी ते मुस्लिम आहेत आणि खास करून ते इथं हिंदू लोक जास्तीत जास्त या ठिकाणी वाटप करतायत.
हां, हो हो हो, मला आनंद वाटतो.
काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
हिंदू आणि मुस्लिम काय हो, सगळे एकत्र आहे आता. काय आहे, भेदभाव कुठल्याच गोष्टीचा नसतो मनामध्ये. प्रेम भाव, प्रेम पाहिजे, भाव पाहिजे. मनात भाव असलं तर सगळं काही आहे, मनात भाव नसलं तर काहीच नसतं. मी बघतो ना, हे दिवा पण लावतात, अगरबत्त्या लावतात, पूर्ण पूजापाठ करतात, गुरुवारी करतात, रोज नियमितपणे दिवा अगरबत्ती करतात सगळीकडे, तुळशीला लावतात, पिंपळाला लावतात.
या ठिकाणी
त्याच्यात काय
या ठिकाणी तुम्हाला अन्न दिलं जातं. या ठिकाणी तुम्हाला अल्लाहू अकबर असं काहीतरी बोललं जातं का?
नाही, नाही काहीच नाही, तसं काहीच नाही.
काय नाव आहे तुमचं?
भाऊराव निवृत्ती आहे रे.
कुठं राहिला तुम्ही?
आम्ही देवळा तालुका, गाव खरडा आमचं.
या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला कशासाठी आले?
आमच्या आईचा हात फ्रॅक्चर झाला, त्यासाठी आलो. त्याबद्दल ते जेवण चांगलं देतात बुवा, बरोबर आहे का? त्यासाठी कसं आहे, गाई गरीबच आमच्या जो पैसे नाही राहत, एखादी ॲम्ब्युलन्स काय होईना घरापर्यंत काय होईना सेवा पाहिजे बुवा, बाकी काही नाही. नाही तर देखरेख सारं करतात ते डायरेक्ट.
या ठिकाणी तुम्हाला जे जेवण दिलं जातं ते कशा प्रकारे जातं?
नाही, चांगल्या प्रकारचा राहतात साहेब ते.
कोण करतं माहिती आहे का ते?
ते काय माहिती नाही कोण करतं काय करतं, फक्त येतो आम्ही घेऊन येतो, ते देतो खायला, ते काय आम्हाला माहिती नाही.
साधारणतः किती लोक राहत असतील?
आता तिकडे वार्डामध्ये जेवढं दोन एक ऑपरेशनचा आणि एक याचा मोटरचा वार्ड आहे.
नाव काय तुमचं?
कृष्ण शिवराम चौधरी,
कुठून आलाय तुम्ही?
हर्सुल पाटा दोनवडा.
अच्छा, या ठिकाणी कशासाठी आलेले?
मुलगी डिलिव्हरीसाठी आहे.
डिलिव्हरीसाठी. किती दिवसापासून तुम्ही इथं?
आज पाचवा दिवस आहे.
या ठिकाणी तुम्हाला जेवण दिलं जातं का?
हो.
कोण करतंय माहिती आहे का?
नाही, इथंच खातोय.
कोण देतं ते?
ते नाही सांगता येणार मला, त्यांचं नावही मला माहीत नाही, पण ते इथे नाश्ता करावा एवढंच माहीत आहे. त्यांचं हा, चांगलं राहतं.
चांगलं चांगलं जेवण राहतं का? गेल्या अनेक वर्षांपासून आपण या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी नागरिकांना आपण जेवणाची व्यवस्था करताय. नेमकं काय कारण आहे याचं, काय सांगाल?
काही कारण नाही. आता गेले अठरा वीस वर्षापासून मी इथं ॲम्ब्युलन्स सर्व्हिस प्रोव्हाइड करतो सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर. तर अ, माझ्या या सर्व्हिसमध्ये भरपूर वेळेस असे अनुभव आले की जे ग्रामीण भागातले जे लोक असतात तर यांना इथं एक, अ, अ, दुपारी वगैरे जेवायला लोकांना सोय नसते, हॉटेलमध्ये काही गोष्टी महाग असतात. त्याच्यामुळं आम्ही हे माझ्या आईच्या आशीर्वादाने हे आता मी लोकांना सकाळी दहा ते अकरा वाजेदरम्यान एक दीड एकशे लोकांना इथं आम्ही अ, खिचडी वगैरे असं अ, अन्नदान आम्ही सर्व्हिस राबवतो.
तुमचं नाव काय?
माझं नाव Pasha Ismail Shaikh, K G N ambulance service Nashik.
किती वर्षापासून करताय तुम्ही?
ॲम्ब्युलन्स सर्व्हिस तर माझे अठरा वीस वर्ष झाले आणि अन्नदान अडीच एक अडीच तीन वर्ष होत आले आता.
नेमकं या मागचं कारण काय?
काही नाही, आमच्या आईच्या स्मरणार्थ मी खिचडी वाटप लोकांना एक दोन घास कुठंतरी मदत होईल गोरगरिबांना, या या कारणास्तव मी त्या लोकांना वाटप करतो.
बीबीएस न्यूज या राज्यस्तरावरील चोवीस तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, अठ्ठ्याण्णव दोनशे सत्तावीस पंच्याऐंशी शून्य सदोतीस. श्री सतीश रुपवते, संचालक, त्र्याऐंशी दोनशे सत्त्याण्णव बासष्ट तीनशे दोन. श्री बंटी.